नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खोब्रागडच्या वतीने परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण. परभणीतील जिल्हा सामान्य रुग्णालयातील डॉक्टर अशोक बन व डॉक्टर शहाबाज देशमुख यांना बडतर्फ करण्यात यावे अशी मागणी करण्यात आली आहे. परभणी जिल्हा सामान्य रुग्णालयातील डॉक्टरच्या बेजबाबदारपणाच्या विरोधात जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत अधिष्ठाता शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय परभणी यांना तक्रार सादर केली. त्यामध्ये माझा सख्खा भाऊ सुनील किशनराव मोरे यास पोटाचा त्रास असल्याने व मी माझ्या कुटुंबातील सदस्यांनी त्याला जिल्हा सामान्य रुग्णालयात या ठिकाणी दिनांक 2/7/2025 रोजी ॲडमिट केले होते. माझ्या भावाला अपेंडिक्स झाला, परंतु CT स्कॅनमध्ये निदान झाले नाही. त्यानंतर माझ्या भावावर शस्त्रक्रिया करण्यात आली. मुख्य शस्त्रक्रिया अहवाल अपेंडिक्सपासून कुठल्याच व त्यातून 50 ml पू आढळल्याचे नमूद केले आहे. शस्त्रक्रियापूर्वी अपेंडिक्स फुटलेला नसतानाही शस्त्रक्रियेच्या वेळीच डॉक्टर अशोक बन व डॉक्टर शहाबाज देशमुख यांनी निष्काळजीपणे व हलगर्जी पद्धतीने शस्त्रक्रिया केल्यामुळेच अपेंडिक्स पोटात फुटला. त्यामुळे माझ्या भावाच्या पोटात मोठ्या प्रमाणावर जंतू संसर्ग झाला. या गंभीर संसर्गामुळे त्यांच्या हृदयाचे ठोके 142 ते 143पर्यंत वाढले आणि माझा भाऊ पूर्णपणे मृत्यूशय्येवर पोहोचला. त्या अवस्थेत मी स्वतः उपस्थित राहून ड्युटीवर डॉक्टरांना उपचार करून इतरत्र रेफर करण्याची विनंती केली. तरीसुद्धा संबंधित डॉक्टरांनी योग्य उपचार न करता किंवा रेफर न करता केवळ दुसऱ्या खाजगी दवाखान्यात मला तोंडी सल्ला देण्यात आला. रेफर प्रक्रियेमध्ये माझ्या कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीचे स्वाक्षरी घेण्यात आले नाही. मी तातडीने परिस्थितीचे गांभीर्य ओळखून माझ्या भावाला विनाविलंब अत्यंत तातडीने डॉक्टर गोविंद रसाळ परभणी येथील अन्यान्य हॉस्पिटलमधील पुढील उपचार करता दाखल केले व त्या ठिकाणी नमूद डॉक्टरांनी माझ्या भावावर वेळीच उपचार करून व त्याला झालेला जंतू संसर्ग पूर्ण दुरुस्त करून त्याचे प्राण वाचवले. या प्रक्रियेत माझ्या भावाला अन्यान्य हॉस्पिटल ICU वार्डमध्ये जवळपास 8 दिवस उपचार घ्यावा लागला. जवळपास 1.5 ते 1.5 लाख रुपये खर्च आला. त्यानंतर मी सदरील प्रकरणाची तक्रार आदेश वैद्यकीय रुग्णालय परभणी यांना सादर करून बेजबाबदार व हलगर्जी पद्धतीने उपचार करणारे डॉक्टर कारभाराची चौकशी करून त्याला व संबंधितांना सेवेतून त्वरित बडतर्फ करण्याची मागणी केली. यासाठी जिल्हाध्यक्ष परवीन किशनराव मोरे, राहणार गौतमनगर परभणी, सुमित सुनील मोरे, राहणार गौतमनगर परभणी हे आमरण उपोषणाला बसले आहेत.
Republican Party of India barrister Khobragade गट, जिल्हाध्यक्ष प्रवीण मोरे.
सदर बाबा अशी आहे की माझा भाऊ सुनील किशनराव मोरे याला शासकीय रुग्णालयामध्ये अपेंडिक्स असल्यामुळे त्याला ॲडमिट केलं. तर त्या अपेंडिक्सचं ऑपरेशन करावं लागेल असं डॉक्टरांनी सांगितलं. ऑपरेशन करते वेळेस त्याचं अपेंडिक्स फुटलं फुटलं आणि ते डॉक्टरांना सांगितलं नाही त्यांच्या हलगर्जीपणामुळे आणि त्याला वॉर्डमध्ये शिफ्ट केलं. त्याच्यानंतर दुपारी त्याची तब्येत एवढी खराब झाली की त्याची छातीचे ठोके 142 143. आम्ही डॉक्टरला बोलवलं, याच्याकडे पहा म्हणलं, सांगितली, माहिती दिली. ते म्हणले की डॉक्टर, पेशंट याच्या पोटामध्ये अपेंडिक्स फुटला आहे आणि याला ताबडतोब तुम्ही दुसरीकडे हलवा, नाही पेशंट सकाळपर्यंत जाईल, असं त्यांनी आम्हाला तोंडी सांगितलं. आम्ही थोडाही उशीर न करता पेशंट डॉक्टर गोविंद रसाळ यांच्या अनन्या हॉस्पिटल इथे शिफ्ट केला. तिथं त्याचा शर्तीचे प्रयत्न करून त्याचे प्राण वाचवले. या 12 दिवस त्याला ICUमध्ये ठेवण्यात आलं आणि त्याच्यानंतर त्याचे प्राण वाचवणं डॉक्टरला यश आलं. तर ह्या सर्व प्रोसिजर जे डॉक्टरांनी निष्काळजीपणामुळे त्याने हँडल केलं, याच्यामुळे आम्हाला मानसिक, आर्थिक प्रचंड त्रास सहन करावा लागला. गोविंद रसाळ यांच्या हॉस्पिटलला 1 लाख रुपये आम्हाला खर्च आला. त्याचे सगळे पुरावे माझ्याकडे आहेत, मेडिकलचे पुरावे, डॉक्टरचे बिल, सगळं ब्लडचे बिल, सगळे बिलं माझ्याकडे उपलब्ध आहेत. तरी गोरगरीब माझ्याकडे पैसे होते म्हणून मी भावाला प्रायव्हेट दवाखान्यामध्ये आणून त्याचा इलाज केला, त्याला वाचवलं. पण गोरगरीब जनतेने काय करावं? ज्याच्याकडे पैसे नाहीत त्यांनी काय करावं? त्याचे तर माणसं उद्या लाशेच बाहेर काढले ते लोक. हे असे डॉक्टर अशोक बन, डॉक्टर शहाबाज देशमुख हे गुवरपे डॉक्टर इथं आम्हाला पाहिजे नाही, यांची हकालपट्टी करण्यात यावी अशी आमची
कायदेशीर कारवाई हो.
त्यांच्यावर बडतर्फीची कारवाई करण्यात यावा अशी आमची.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.